नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शोध आस्तीत्वाचा या आपल्या चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराजांच्या कृपेने पूर्ण होत हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, उद्या आहे कर. कर म्हणजे किंक्रांत आणि किंक्रांत म्हणजे कर. ज्या त्या भागामध्ये याला वेगळे वेगळी नावं असतात, पण शक्यतो कर असंच म्हणतात. तर संक्रांतीचा सण हा वर्षातील पहिल्या पहिल्या महिन्यामध्येच येतो आणि हा सण तीन दिवस असतो. हा सण सुवासिनीसाठी खूप महत्त्वाचा असतो. पहिल्या दिवशी येते ती म्हणजे भोगी, जे आपल्या मागचे भोग आहेत ते संपवणारा हा भोगीचा दिवस. दुसऱ्या दिवशी म्हणजे आपल्या नवऱ्यासाठी म्हणजे आपल्या पतींसाठी सौभाग्याचा सण, सौभाग्य आपल्याला प्राप्त होण्यासाठी, आपल्या पतीचं आप आयुष्य वाढण्यासाठी हा दुसऱ्या दिवसाचा जो असतो तो सण संक्रांत. आणि तिसऱ्या दिवशी असते ती म्हणजे किंक्रांत म्हणजेच कर. कर हे बरेच जण नकारात्मक समजली जाते, म्हणजे चांगला दिवस नसतो शक्यतो. तर हे खरं बी आहे आणि खोटं पण आहे. म्हणजे कसं, या दिवशी जे जे कामं आपण करतो तीच कामं आपल्याला वर्षभर म्हणजे चांगली केले तर चांगलं फळ मिळतं आणि जर वाईट केलं तर वाईट फळ मिळतं. पण शक्यतो या दिवशी आपल्याला कुठलंही म्हणजे घर घेणं, जागा घेणं, गाडी घेणं किंवा सोनं खरेदी करणं किंवा बऱ्याचशा असं देवघरी घेऊन येणं अशा गोष्टी आपल्याला या दिवशी करायच्या नसतात. तर आपल्याला काय करायचं नाही आणि काय करायचं आहे ते बघणार आहोत. आपल्याला काय करायचं नाही उद्या, तर कर म्हणजे बघा कटकट असं याचा अर्थ होतो कर. आता कोण कोण म्हणतं आपण एखाद एखादा शब्द जर सतत सतत बोलत राहिलो तर किती माझ्या मागं करकर लावली किंवा किती माझ्या मागं कटकट लावली असं आपण सहज बोलून जातो. तर ही जी कटकट आहे ती कर आपल्याला उद्या कुठंही भांडण करायचं नाही, कटकट करायची नाही, कोणाशी वाद घालायचा नाही. हा खरा तर आपला मेन पॉईंट आहे आणि हा उद्या आपल्याला दिवसभर पाळायचा आहे. उद्या सकाळपासनं ते संध्याकाळपर्यंत तुम्हाला किती जरी राग आला तर एकदम असं शांत उभा राहायचं आहे आणि आपल्या मनाला समजावायचं आहे, पण वाद घालायचा नाही. जर तुम्ही उद्या जर उद्याच्या दिवशी जर वाद घातलात किंवा कोणाशी भांडण केलात किंवा कोणाशी काही जरी म्हणजे थोडं जरी कटकट केली तर तुम्हाला वर्षभर कोणा कोणत्या कोण ना कोण असं कटकट करणारं भेटल किंवा तुम्ही कोणाला तरी कितीही तुम्ही प्रयत्न करायचं नंतर प्रयत्न केलात तरी नाही थांबणार तुमचं मन. असं वर्षभर आपलं मन सतत ह्या ह्याच मार्ग स्वीकारत असतो. तर उद्या आपल्याला एकदम शांत राहायचं आहे. कामाच्या ठिकाणी कोणी काही बोललं तरी शांत राहायचं आहे किंवा बाहेर जाताना कुठं गा किंवा गाडीवर जाताना किंवा गावाला जाताना किंवा कसलंही तुमचं काम असू द्या, शाळेमधलं असू द्या, बाहेर किंवा हमालीचं असू द्या किंवा ड्रायव्हरचं असू द्या किंवा ऑफिसमधलं असू द्या किंवा कंपनीमधलं असू द्या, कुठंही कुठंही तुम्ही जा, पण तुम्हाला कोण ना कोण थोडं तरी वाद घातला तरी तुम्ही कोणीही काहीच बोलायचं नाही. कारण उद्याच्या दिवस आपल्याला एकदम शांत राहून आपल्याला उद्याचा दिवस हा साजरा करायचा आहे. कारण उद्याचा दिवस सकारात्मक तेवढाच आहे आणि नकारात्मक म्हणजे चांगलाही तेवढाच आहे आणि वाईटही तेवढाच आहे. तर उद्या आपल्याला पहिला उपाय म्हणजे वाद घालायचा नाही, भांडण करायची नाही, कटकट करायची नाही आणि आपल्याला राग येऊच द्यायचा नाही. शक्यतो आपल्याला राग येणारच नाही असं आपल्याला उद्याच्या दिवस वागायचं आहे. आणि उद हा झाला पहिला उपाय. आपल्याला काय करायचं नाही तर उद्या आपल्याला काय करायचं आहे तर बघा, उद्या आहे किंक्रांत, म्हणजे उद्या आपल्याला आपल्या जो म्हणजे आपण ज्या देवावर आपली श्रद्धा आहे, ज्या देवावर आपला विश्वास आहे त्या देवांचं नामस्मरण आपल्याला दिवसभरामध्ये एकदा तरी कोणतं तरी पारायण तरी करायचं आहे किंवा एक दोन अध्याय तरी वाचायचे आहेत. कारण जेंट्स लोक जरी गेले बाहेर कामानिमित्त जात असतील तरी ज्या स्त्रिया आहेत घरी त्यांनी घरामध्ये अध्याय वाचायचा आहे. आणि जे पुरुष लोक आहेत, जे म्हणजे दादा ता दादा भाऊ आहेत, त्यांनी सगळ्यांनी मनामध्ये आपल्या इष्टदेवतेचं नामस्मरण चालू ठेवायचं आहे. म्हणजे श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय किंवा राम राम तुम्ही किंवा श्री गणेशाय नमः, तुम्ही ज्या देवाला मानता त्या देवांचं मनामध्ये सतत नामस्मरण चालू ठेवायचं आहे. आणि घरात असेल तर घरामध्ये एखादं पारायण, एखादी पोथी कुठली तरी तुम्हाला दिवसभरामध्ये वाचून काढायचं आहे. तुम्ही हे जरी वाचून काढलं किंवा नामस्मरण जर उद्या दिवसभर केलं तर तुमचं जे वर्ष आहे ते पूर्ण वर्ष तुम्हाला खूप सुखाचं आणि समाधानाचं जाणार आहे. उद्या जे नामस्मरणा नामस्मरण आपण करतो त्याच्यामध्ये इतकी ताकद असते, ते वर्षभर आपल्याला म्हणजे नाही का आपण वर्षभर धान्य साठवतो आणि तेच आपण वर्षभर पुरवत पुरवतो. त्याचप्रमाणे आपण उद्या जर कुठलंही नामस्मरण केलं किंवा कुठलाही पोथी वाचन केलं किंवा कुठलंही जर तुम्ही देवाचं एखादं चांगलं कार्य केलं तर त्याची त्याचं जे फळ आहे ते तुम्हाला वर्षभर मिळणार आहे. तुम्हाला तुमच्या तुम्हाला अखंड सौभाग्याची प्राप्ती होणार आहे. तुमचं जे दुर्भाग्य आहे ते दुर्भाग्य संपून तुमचं सौभाग्यामध्ये रूपांतर होणार आहे. तर असा हा उपाय आपल्याला उद्या हे दोन उपाय आपल्याला करायचे आहेत. म्हणजे एक भांडण करायचं नाही, कटकट करायची नाही, कोणाशी वाद घालायचा नाही आणि दुसरं म्हणजे आपल्या देवाचं नामस्मरण करायचं आहे. कुठं कुठल्याही देवाचं करा, तुमच्या ज्या देवावर श्रद्धा असेल त्या देवाचं, इष्टदेवाचं किंवा कुठल्या देवाला जर तुम्ही गेलात तर तिथं तिथंसुद्धा बसून तुम्ही एक माळी जप करू शकता कुठला पण. शक्यतो देवाला जातच नाहीत उद्या, पण जर गेला तुम्ही तरीसुद्धा तुम्हाला एक माळी तरी जप तिथं मंदिराच्या समोर बसून जर केला तर तुम्हाला वर्षभर कशाचीही काहीही कमी पडणार नाही, तुम्हाला कसलंही संकट येणार नाही. तुम्ही कुठलं काम करायला गेलात तर त्याच्यामध्ये तुम्हाला अडथळा येणार नाही. तर असा हा आपल्याला उद्या दिवसभरामध्ये उपाय करायचा आहे, म्हणजे नामस्मरण करायचं आहे किंवा एखादं पारायण करायचं आहे आणि आपला उद्याचा दिवस सुखाचा, समाधानाचा, शांतीचा, आरोग्याचा असा घालवायचा आहे. आरोग्याचा म्हणजे मनावर आपण जर दडपण नाही घेतलं, टेन्शन नाही घेतलं तर आपल्या आरोग्याला सुद्धा काहीही होणार नाही. आणि जर आपण ह्यांना असं म्हणलं, त्यानं तसं म्हणलं, ते असं बोलला, ह्यांना असं काय केलं, असं जर विचार करत जर तुम्ही बसला तर तुमच्या आरोग्यावर नक्कीच परिणाम होतो आणि तो तुम्हाला वर्षभर भोगावा लागतो. त्याच्यामुळं तुम्हाला उद्या कुठलंही टेन्शन घ्यायचं नाही, वादविवाद घालायचा नाही आणि एकदम शांत राहायचं आहे, पूजा अर्चा करायची आहे, सगळ्यांशी हसतमुख बोलायचं आहे. आणि उद्याचा दिवस एक दिवस जर तुम्ही उद्या एकदम शांत आणि छान घातलात तर तुम्हाला पुढचं पूर्ण वर्ष एकदम सुखाचं आणि समाधानाचं जाणार आहे. तर असा हा आपला आजचा आजचे दोन उपाय होते आणि हे दोन उपाय तुम्हाला उद्या नक्की करायचे आहेत, करून बघा. फक्त वादविवाद घालू नका, मी पुन्हा पुन्हा सांगते, कारण उद्याचा दिवस भांडणासाठी खूप म्हणजे खूपच अशुभ असतो. वर्षभर आपल्या मागं ते कटकट लागत असते. त्याच्यामुळं तुम्हाला एवढंच सांगणं आहे की माझं उद्याचा दिवस फक्त वादविवाद कोणाशी घालू नका, भांडणतंडे करू नका. तुम्ही तुम्ही तुमच्या स्वतःची काळजी घ्या, तुमच्या आरोग्याची काळजी घ्या, तुमच्या घरातील काळजी घ्या, कारण तुमच्यावर सग पूर्ण कुटुंब असतं आणि कुटुंबासाठी तुम्ही खूप महत्त्वाचे असता. घरातील प्रत्येक माणूस हा घरासाठी खूप महत्त्वाचाच असतो. त्याच्यामुळं आपण आपली स्वतःची काळजी घ्यायची, आपल्या घर घरच्यांची काळजी घ्यायची, आपल्या परिवाराची काळजी घ्यायची आहे. त्याच्यामुळं कुठेही बा वादविवाद करायचा नाही, भांडणतंडा करायचा नाही. आपलं शांत कामावर जायचं आणि शांतपणाने घरी यायचं. घरी आल्यावर देवाला नमस्कार करायचा, हातपाय धुवायचे, देवाला नमस्कार करायचा, झाला आपला मग उद्याचा दिवस संपला. आणि असा सुखा समाधानाने आपला उद्याचा दिवस आपल्याला घालवायचा आहे. त्याच्यामुळं काय होणार आहे, तुम्हाला एक वर्षभर तुम्हाला खूप असं खूप छान जाणार आहे आणि खूप भरभराटीचं जाणार आहे. तुमच्या घरामध्ये सुख, समृद्धी, शांती, आनंद हे सगळं सगळं नांदणार आहे. का तर उद्या तुम्हाला फक्त शांत राहायचं आहे, नामस्मरण करायचं आहे, देवाचं मंत्र जप तप करायचं आहे, देवापाशी बसून देवाला प्रार्थना करायची आहे, माझ्या घरावर कुठल्या प्रकारचं संकट येऊ देऊ नकोस, माझ्या घरामध्ये अखंड सौभाग्याची प्राप्ती होऊ दे, माझ्या घरात अखंड लक्ष्मीचा वास राहू दे, असं आपल्याला उद्या जे मनात येईल ते बोलायचं आहे, प्रार्थना करायची आहे, आपल्या कुलदेवीला सांगायचं आहे, आपल्या इष्टदेवतांना सांगायचं आहे. एवढं आपल्याला एवढं आपल्याला उद्या दिवसभरामध्ये कधीही एकदा दोनदा एक जेवढं शक्य असेल तेवढं तुम्हाला करायचं आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.